नमस्कार, नमस्कार, नमस्कार. बी एम दादा, इथं स्पीकर चालू आहे, काही प्रॉब्लेम येऊ शकतो का? <clears throat> तुम्हाला आवाज येतो तिकडे? स्पीकर <clears throat> छोटा आहे आवाज, लांब चालू आहे तिकडे. सद्गुरुदेव की जय. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सहर्ष स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. लेण्याद्रीचा राजा या चॅनलकडून आपलं सहर्ष स्वागत आहे. सदादादा आलेले आहेत, ते बोलतात दवाखाना कितीही मोठा असू द्या, मनाचं दुःख कोणत्याच रिपोर्टमध्ये कळत नाही. अगदी बरोबर आदरणीय सदादादा. आणि संतोष भाऊंचं सुद्धा आगमन झालेलं आहे लाईव्ह सभेमध्ये. संतोष भाऊ बोलतात, प्रभाकर दादा येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. संतोष भाऊ नमस्कार आपणाला. जेवण झालं का आपलं संतोष भाऊ? संतोष भाऊ बोलतात, सदा भाऊ जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय महाराष्ट्र आपणाला. खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं, खंडोबाच्या नावानं चांग भलं. आदरणीय संतोष भाऊ, खूप खूप स्वागत आहे आपलं. आणि टू सिस्टर टू सिस्टर दीदी आलेले आहेत लाईव्ह सभेमध्ये. हॅलो राजा भैया, कैसे हो आप? दीदी मैं मैं बहुत बढ़िया हूँ, मज़े में हूँ. आप सुनाइए, आप कैसी हो दीदी? और आपका स्वागत है हमारे लाइव में. आप लाइव लाइव में ज्वाइन हुए हो, बहुत बहुत धन्यवाद आपका, बहुत बहुत शुक्रिया जी.
संतोष भाऊ बोलतात, जेवण अजून आहे, अवकाश होईल सावकाश. नक्कीच नक्कीच, हरकत नाही. आणि टू सिस्टर बोलतात, लाईक कर दिया है मैंने आपको. ओके ओके, धन्यवाद दीदी, बहुत बहुत शुक्रिया. सावळराम दादा बोलतात, नगरकर दादा बोलतात, पहले उन्हें लो बीपी की समस्या थी, फिर हमने उन्हें हमारी पोस्ट पढ़ने की सलाह दी, अब उनका मानसिक संतुलन भी बिगड़ गया है. छान छान. आणि टू सिस्टर बोलतात, आप कहाँ से है राजा भैया? दीदी, मैं महाराष्ट्र से हूँ. महाराष्ट्र, जहाँ शिवाजी महाराज का जन्म हुआ है, वही पावन भूमि में हम रहते हैं. आदरणीय टू सिस्टर दीदी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अभी मैं लाइव जिधर से ले रहा हूँ उससे करीब पाँच किलोमीटर, पाच किलोमीटर भी पूरा नहीं, दो तीन किलोमीटर पे ही दादांचं आगमन झालेलं आहे लाईव्ह सभेमध्ये. सदा दादा बोलतात, पहले उन्हें लो बीपी की समस्या थी, फिर हमने उन्हें हमारी पोस्ट पढ़ने की सलाह दी, अब उनका मानसिक संतुलन भी बिगड़ गया है. सदा अगला दादा, खूप खूप धन्यवाद आदरणीय. लाईक डन केले पण कमी होत आहेत. असू द्या, काय हरकत नाही. आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरून सर्वांचं सहर्ष स्वागत, welcome, सुस्वागतम. आणि शिवादादा आलेले आहेत, शिवादादा पाटील. ते बोलतात, चार चौघात आई बापाची मान खाली झुकू नये असं लेकीने जगावं आणि आई वडिलांना कुणापुढे हात पसरायची वेळ येऊ नये असं मुलांनी जगावं. खूप खूप छान. अं, नक्कीच शिवादादा. आदरणीय ताईसाहेब आलेले आहेत, राराताई. लाईक डन करून खूप खूप धन्यवाद आदरणीय राराताई. अं, शिवादादा बोलतात, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र. धन्यवाद आदरणीय शिवादादा, आपण प्रथमच माझ्या लाईव्हवरती जॉईन झालेले आहात. खूप खूप धन्यवाद, मनापासून स्वागत आहे आपलं. आणि टू सिस्टर दीदी बोलतात, पता नहीं मुझे महाराष्ट्र, मेरी भी सिस्टर रहती है महाराष्ट्र में. मैं पुणे से हूँ दीदी, पुणे डिस्ट्रिक्ट है हमारा. वैसे पुणे तो मेरे से इधर से एक सौ बीस किलोमीटर लंबा है, डिस्ट्रिक्ट वही पड़ता है हमको पुणे.
पुना बहुत बडा है. आणि आदरणीय ताईसाहेब बोलतात, नमस्कार प्रभाकर दादा, नमस्कार. आदरणीय ताईसाहेब, आपलं सहर्ष स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि ताईसाहेब बोलतायत, बी एम दादा आपणाला सुद्धा नमस्कार. संतोष भाऊ आपणाला सुद्धा नमस्कार करतायत आदरणीय राराताई. शिवादादा बोलतात, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र. राजश्रीताई. आणि एक राजश्रीताई बोलतात, नमस्कार शिवादादा. राजश्रीताई बोलतात, नमस्कार to sister one woman official म्हणजेच आदरणीय राराताई बोलतात, नमस्कार सदा दादा, टोपी मस्त आहे. लग्नाला गेलो होतो आज पण, बी एम दादांनी फोन केला होता, त्यावेळेस लग्नामध्येच होतो मी. आदरणीय ताईसाहेब कुठे आज? मी ड्युटीवरती आहे ना आदरणीय राराताई, मी ड्युटीवरती आहे आत्ता, ऑन ड्युटीवरती आहे. मी घरी लाईव्ह घेत नाही कारण घरी मला रेंज नसते. टू सिस्टर टू सिस्टर दीदी बोलतात, मेरी सिस्टर रहती है कोंढवा. हाँ, कोंढवा पुणे में है, कोंढवा पुणे में है. मेरे इधर से कम से कम नब्बे कोंढवा रहेगा नब्बे नब्बे के आसपास, नौ नब्बे सौ किलोमीटर के आसपास में. आणि आमचे जिगरी मित्र प्रवीण भाऊ मानेंचं आगमन झालेलं आहे. प्रवीण भाऊ माने बोलतात, जय मि प्रिय मित्र आणि शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार प्रभाकर दादांना स्नेहपूर्ण नमस्कार. आदरणीय प्रवीण भाऊ, आपलं सहर्ष स्वागत आहे लेण्याद्रीचा राजा या यूट्यूब चॅनलवरती. माझ्याकडून सहर्ष आणि स्नेहपूर्ण नमस्कार सुद्धा आणि सहर्ष स्वागत सुद्धा. सदा दादा बोलतात, राजश्री ताई मला पण एक टोपी, गॉगल आणि गमजा पाहिजे. <laughs> आणि आदरणीय ताईसाहेब बोलतात, नमस्कार प्रवीण दादा. आणि प्रवीण दादांनी लांब लचक रा रा ताई असा नमस्कार केलेला आहे, स्वागत केलेलं आहे आदरणीय ताईसाहेब आपलं प्रवीण भाऊंनी. टू सिस्टर दिदींनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेली आहेत, खूप खूप धन्यवाद. आदरणीय निकिता दिदीचं सुद्धा आपल्या लाईव्ह सभेमध्ये आगमन झालेलं आहे. आदरणीय निकिता दिदी, खूप खूप धन्यवाद आपण लाईव्हला आल्याबद्दल.
आणि लालसिंह खा खैरे पांडे दादा यांचंही आपल्या लाईव्ह सभेमध्ये आगमन झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद आदरणीय लालसिंह खैरे पांडे दादा. ते बोलतात, माना आश्री प्रभाकर भाऊ आणि प्रवीण भाऊ राम राम आणि शुभरात्री. आदरणीय निकिता दिदी बोलतात, व्हिडिओ पहा सर्वांनी. हो, निकिता दिदीचे व्हिडिओ पहा सर्वांनी. प्रवीण भाऊ बोलतात, माना आश्री मित्र बाजीराव दादा नमस्कार आपणाला. आणि लालसिंह खैरेबांडे दादा बोलतात, वर्गात काहीच समजलं नसताना सुद्धा शिक्षकांकडे बघून डोके हलवणे ही एक कला आहे <laughs> आणि आम्ही या कलेचे कलाकार. <laughs> खूप छान. मला आठवण झाली, बारीकपणाची लहानपणाची आठवण झाली मला सुद्धा. आणि तुमचा डायलॉग मला खूप आवडला तो. आणि राराताई म्हणतात, नक्कीच पाठवू प्रभाकर दादा, एक एक्स्ट्रा टोपी घेऊन या उद्या ड्युटीवर. हो, चालतंय चालतंय, एक टोपी आणतील दुसऱ्या. लालसिंह खैरेबांडे दादा बोलतात, कोणासाठी कितीही करा पण हे जग एकाच तत्वावर चालतं आणि ते तत् ते तत्व म्हणजे काम सरो आणि वैद्य मरो. बरोबर बरोबर. प्रवीण भाऊ बोलतात, सदा आगलावे आणि लालसिंह खैरेबांडे दादा नमस्कार आपणाला. आणि लालसिंह खैरेबांडे दादा बोलतात, जीवन में एक ही चीज फिक्स है, वो टेन्शन. छान छान. लालसिंह खैरेबांडे दादा, आपली ती कमेंट मला खूप आवडली. ती कमेंट मी पुन्हा एकदा वाचतो. वर्गात काहीच <laughs> वर्गात काहीच समजलं नसताना सुद्धा शिक्षकांकडे बघून डोकं हलवणे ही एक कला आहे आणि आम्ही या कलेचे कलाकार आहोत. बस, छान वाटली कमेंट मला. थांबा, या कमेंटला मी पिन करतो. लालसिंह दादा, आपली कमेंट मी पिन केलेली आहे. आणि एक बारीकराव धैर्यशील मैदान मारे दादांचं आगमन झालेलं आहे लाईव्हला.
जीवन में एक ही चीज फिक्स है, टेन्शन. आणि ते बोलतात, बारकर दादा बोलतात, पदरी पडलेल्या आयुष्याला नाकारता येत नसतं. नक्कीच. आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा सर्वांनी. आत्ताच मी एका मित्राची बिन पाण्याने काढून आलो आहे दादा, समजून घ्या आता लाईव्ह कुणाची चालू असते त्याची. अच्छा अच्छा, समजून घेतलं आदरणीय प्रवीण भाऊ मी. आणि बारीकराव बोलतात, उम्र को हराना हो तो शौक सदा जिंदा रखिए, घुटने चले न चले मन उडता परिंदा रखिए. छान छान आदरणीय बारीकराव दादा. <clears throat> सद्गुरुदेव की जय हो. आदरणीय आमच्या वहिनी साहेबांचं आगमन झालेलं आहे लाईव्ह सभेमध्ये. आदरणीय वहिनी साहेब, खूप खूप धन्यवाद, आपण लाईव्ह सभेला आलात. प्रभाकर भाऊकडून स्नेहपूर्ण नमस्कार आपणाला प्रथमतः. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलताय, हाय दादा. स्मिताताईंचं सुद्धा आगमन झालेलं आहे लाईव्हला. आदरणीय स्मिताताई, खूप खूप धन्यवाद, आपण लाईव्ह सभेला आलात. आणि ताई बोलतात, प्रभाकर दादा नमस्कार. आदरणीय स्मिताताई, आपणाला सुद्धा माझ्याकडून स्नेहपूर्ण नमस्कार. आणि आदरणीय वहिनी साहेब बोलतात, गुड नाईट. चालते आदरणीय वहिनी साहेब. स्मिताताई बोलतात, सविताताई नमस्कार. आणि प्रवीण भाऊ बोलतात, बारीकराव धैर्यशील दादा नमस्कार आपणाला. बारीकराव धैर्यशील मैदान मारे आमचे परममित्र, ते बोलतात, प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं लेवून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान, रंग पालटताच झाडही त्याला अलगद खाली टाकलं टाकतं. वेळ संपती खेळ संपला, वेळ संपली का खेळ संपला. नक्कीच छान आहे. पुन्हा एकदा वाचतो. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचे लेणे म्हणून झाडावर डौलाने मिरवणारं हिर हिरवं पान, रंग पालटताच झाडही त्याचा अलगद खाली टाकतं, वेळ संपली की खेळ संपला. नक्कीच नक्कीच. आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, दादा नमस्कार आणि शुभ संध्या. आदरणीय वहिनीसाहेब, आपणाला सुद्धा माझ्याकडून स्नेहपूर्ण नमस्कार आहे आणि शुभ संध्या आपणाला सुद्धा. आदरणीय प्रवीण भाऊ बोलतात, सविताताई नमस्कार. आणि आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, लाईक डन. खूप खूप धन्यवाद. आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्याकडून. आदरणीय वहिनीसाहेब, प्रवीण भाऊ, आदरणीय बी एम दादा, राजश्रीताई, संतोष भाऊ आणि स्मिताताई आणि आपल्या टू सिस्टर पण आल्या होत्या लाईव्हला, त्यांचंही स्वागत आणि खूप खूप धन्यवाद आपण सर्वांना. आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आदरणीय स्मिताताई बोलतात, लाईक डन. खूप खूप धन्यवाद आदरणीय स्मिताताई. आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि प्रवीण भाऊ बोलतायत, स्मिताताई नमस्कार आपणाला. आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, राधे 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 राधे. आणि स्मिताताई बोलतात, चार नंबरचं लाईक केलेलं आहे, मिळालेलं आहे आदरणीय स्मिताताई आपलं लाईक. राराताई बोलतात, नमस्कार सविता वहिनी. आणि आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, राजश्रीताई नमस्कार, शुभ संध्या. बारीकराव धैर्यशील <clears throat> मैदान मारे आमचे गुरुबंधू बोलतायत, लहानपणापासून सवय आहे, जे आवडेल ते जपून ठेवायचं, मग ती वस्तू असो वा तुमच्यासारखी गोड माणसं. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात. खूप छान आदरणीय बारीकराव दादा. आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, प्रवीण भाऊ नमस्कार आपणाला. आणि प्रवीण भाऊ बोलतात, प्रभाकर दादा नाराज होऊ नका हो, हे कधी ना कधी होणारच होतं, किती दिवस समजून घ्यायचे. आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि हमारे एक नए सपोर्टर आए हैं, शिवशंकर भाई, आपका लाइव सभे में बहुत बहुत स्वागत है, सुस्वागतम, welcome आपका शिवा भाई. उनका नाम शिवशंकर है, वो गया से है. शिवशंकर भाई आपका स्वागत है लाइव सभे में. आणि छह नंबर लाइक डन किया है, बहुत बहुत धन्यवाद आपका, बहुत बहुत शुक्रिया. स्मिताताई बोलतात, कमेंट लाईक शेअर. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आदरणीय वहिनी साहेब बोलतात, मला लाल सिंह लाला सिंहजी नमस्ते आणि शुभ संध्या.
शिवशंकर भाऊंनी सपोर्टिंग इमोजी पाठवलेले आहेत, खूप खूप धन्यवाद. प्रवीण भाऊ बोलतात स्वातीताई नमस्कार. स्वातीताई नाही, स्मिताताई, चुकून टायपिंग झालं असणार. स्मिताताई नमस्कार बोलतायत प्रवीण भाऊ. आणि स्मिताताई बोलतात कमेंट ला कमेंट लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा सर्वांनी म्हणून प्रभाकर दादांना मिळून सर मिळून प्रभाकर दादांना असं बोलतायत. प्रवीण भाऊ बोलतात स्वातीताई नमस्कार. स्मिताताई नमस्कार बोला. स्मिताताई, प्रवीण भाऊ स्मिताताई आहेत का? स्वातीताई पण आल्यात का? नाही, स्वातीताई नाही आल्या अजून. थोड्या वेळाने येतील ना स्वातीताई. स्वातीताई थोड्या वेळात येतील. शिवशंकर भाऊ हसतायत, खूप खूप धन्यवाद. आदरणीय सीताताई बोलतात लालसिंह दादा नमस्कार आपणाला. आणि शिवशंकर जी बोलतायत अंकल जी मेरा नेट आज खत्म हो गया है, नेट नहीं चल रहा है, अपलोड किया हूँ वीडियो इस वजह से अपलोड किया हूँ वीडियो इस वजह से नेट खत्म हो गया है. चलेगा आदरणीय शिवशंकर जी, आप आए, लाइक डन किया, बहुत खुशी हुई मुझे, आप लाइव में ते जुड़े, बहुत बहुत धन्यवाद आपका. अपलोड किया हूँ वीडियो इस वजह से नेट खत्म हो गया है. चलेगा चलेगा भाई, कुछ भी प्रॉब्लम नहीं. बहुत बहुत शुक्रिया आदरणीय शिवशंकर भाई आपका. प्रवीण भाऊ बोलतात शिवशंकर जी नमस्ते जी नमस्ते. ए शिवशंकर जी, प्रवीण भाऊ हमारे बहुत जिगरी दोस्त है, वो आपको नमस नमस्ते नमस्ते कर रहे हैं. आणि राधाताई बोलतात ऑन आहे, ओके, काय हरकत नाही. विनोद कुमार एक शहाणे दादांचं आगमन झालेलं आहे लाईव्ह सभेमध्ये, खूप खूप धन्यवाद आदरणीय विनोद कुमार एक शहाणे दादा, आपलं प्रभाकर भाऊंकडून खूप खूप स्वागत. आणि ते बोलतायत प्रभाकर भाऊ गाण्यांचा आवाज येत आहे. नाही, आता बंद झाला. येतोय का थोडा? आणि राहुल भाऊंचं सुद्धा आगमन झालेलं आहे. राहुल भाऊ बोलतात रामकृष्ण हरी सगळ्यांना, गाववाले गाववाल्यांना सगळ्यांना राम राम केलेला आहे आदरणीय राहुल भाऊंनी. राहुल भाऊ खूप दिवसानंतर आलात, पण छान वाटलं मला राहुल भाऊ आपण आलात तर. थोडा आवाज येतोय का तुम्हाला? थोडं लांब आहे खूप तिकडं, पण आवाज येतोय इथपर्यंत.
एक किलोमीटरवर चालू आहे डीजे, त्याचा आवाज येते थोडा थोडा. आणि विनोद कुमार एक शाणे बोलतात, राराताई नमस्कार आणि शुभरात्री आपणाला. आणि प्रवीण भाऊ बोलतात, विनोद कुमार एक शाणे दादा नमस्कार. आदरणीय बहिणीसाहेब बोलतात, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. प्रेम भाऊ बोलतात, राहुल दादा नमस्कार. आणि विनोद कुमार दादा एक शाणे बोलतात, रंगाचा कलाकार राहुल भाऊ राम राम आणि शुभरात्री. विनोद कुमार एक शाणे दादा, राहुल भाऊ आमच्या गावावाले गाववाले आहेत, एक पाच किलोमीटर अंतरावरती राहतात ते जुन्नरपासून, पण सध्या ते पुण्यामध्ये आहेत. त्यांचं कामच ते आहे, ते पेंटिंगचं काम करतात, खूप छान काम करतात. त्यांचे व्हिडिओ पण खूप छान असतात, पेंटिंगचेच व्हिडिओ असतात त्यांचे, मला खूप आवडतात. आणि आदरणीय वहिनीसाहेब बोलतात, राधे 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 राधे. रंगाचा कलाकार राहुल भाऊ बोलतात, रामकृष्ण हरी सगळ्यांनाच, नाव घेत नाही कारण बॅटरी कमी आहे, काही हरकत नाही. आदरणीय राहुल भाऊ, आपण नेटचा प्रॉब्लेम येतोय काहीतरी, कमेंट दिसत नाहीत मला.